खरं तर मुंबई तुम्ही गिळली. पंचवीस वर्ष तुमची सरकार असताना, तुमची राजवट असताना मुंबई गिळण्याचं काम, मुंबईला लुटण्याचं काम संजय राऊत तुम्ही केलेलं आहे. ज्या पद्धतीनं मुंबईचं वाटोळं तुमच्या सरकारच्या काळामध्ये झालं, तुमच्या महापालिकेच्या सत्तेच्या काळामध्ये मुंबईला लुटण्याचं काम, मुंबईला खड्ड्यात घालण्याचं काम आणि हे पाप संजय राऊत तुमचं आहे. मुंबई आम्ही लुटत नाही तर मुंबईचा विकास करतोय. आज आपण बघतोय की मेट्रोसारखे प्रकल्प देवाभाऊंच्या नेतृत्वात सुरू झाले, कोस्टल सारखे प्रकल्प देवाभाऊंच्या नेतृत्वात सुरू झाले आणि ते पूर्ण झाले. ज्या बी डी डी चाळीमध्ये घराची किंमत तुम्ही पन्नास लाख रुपये ठेवली होती, महाविकास आघाडीचं सरकार असताना आदित्य ठाकरे त्या मतदारसंघाचे आमदार असताना बी डी डी चाळीच्या घराची किंमत तुम्ही पन्नास लाख रुपये ठेवली होती. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. आम्ही तीच किंमत परवडणाऱ्या दरामध्ये लोकांना दिली आणि देवाभाऊंच्या नेतृत्वात त्या साडेपाचशे लोकांना चाव्या वाटण्याचं काम हे आम्ही बी डी डी चाळीमध्ये केलंय. तुम्ही तर पत्रा चाळीमध्ये लुटली होती. मुंबई लुटायची तुम्ही संधी सोडली नव्हती. मुंबई सातत्यानं लुटली. आम्ही मुंबई लुटत नाही तर मुंबई वसवतोय. इथल्या मराठी माणसाला मुंबईमध्ये वसवण्याचं काम, इथल्या विस्थापित माणसाला प्रस्थापित करण्याचं काम देवाभाऊंच्या नेतृत्वात सुरू आहे.